हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता जस्ट निघाले स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि इतकं गार आहे ना, इथं पाहू शकता धुकंसुद्धा आहे. 7ला 10 कमी आहे, पण एवढं जबरदस्त धुकं आहे ना. तर चला आता 10 मिनटं राहिले, 10 मिनटात मला पोहोचायचं आहे आणि आज दिशूला सुट्टी आहे. चला आता घरी गेल्यानंतर तुमच्याशी बोलते. तर मी जस्ट स्कूलमधून घरी आली, जस्ट आताच आले आणि म्हटलं चला आता पराठे बनवेल गरमागरम आणि पहिल्यांदा खाणार पराठे मस्त. आणि इतकी जास्त थंडी ना, बापरे खूप जास्त. पण थंडी जरी राहिली ना, मला काय झालं, मला 2-3 दिवसापासून सारखी तहान लागते आणि कोरड पडते घशाला, कसं काय काय माहिती. पण आता मी पटकन पाणी बिणी पिते, चेंज कर.
तर मी आता ना घरातले थोडेसे जे जे कामं आहेत ना ते आवरून घेते पटकन. आणि जास्त काही कामं नाही आज तर, कारण की काल कपडे पण मी वॉश करून ना टेरेसवरती टाकून दिले होते आणि आता रविवारीच धुवेल. बाकीचं आता थोडे वरवरची जी क्लिनिंग आहे ना ती करून घेणार आहे. आणि रोजच्या रोज जर क्लिनिंग केली ना आपण, रोजच्या रोज आवरलं तर खूप बरं पडतं. कारण की ना आपण मग खूप जास्त दिवसांनी आपण ती गोष्ट काढली ना आवरायला तर खूप जास्त वेळ लागतो. म्हणून मग ना वेळेच्या वेळेस आवरत जायचं, तर बऱ्यापैकी आपले कामं लवकर होतात. आणि मी ना सकाळच्या टायमात पण खूप जास्तीचे कामं आवरून जाते. जेव्हा स्कूलमध्ये जाते ना तेव्हा खूप जास्तीच्या आधीच्या तयारी करून जाते, म्हणजे ना जेणेकरून दुपारी ना लवकर कामं माझी आटोपतात आणि मग मला वेळ पण भेटतो काही गोष्टींसाठी. आणि त्याच्यामुळेच मग मी ना असं एकदमच जीव कंटाळा करत नाही कोणत्याच कामाला. तर काल सर्व लोडचे कवर, उशांचे कवर सर्व सर्व मी वॉश केले होते, सर्व मशीनला लावून दिलेले होते. बऱ्यापैकी माझे खूप कामं आवरून जातात. आणि मी दुपारचा उपयोग असंच करते, म्हणजे दुपारच्या जर कामं केली ना तर मस्त संध्याकाळी वेळ भेटतो आणि मग मुलांसाठी अभ्यास किंवा बाहेर कुठं जायचं राहिलं ना तर तो वेळ मिळतो. तर त्याच्यामुळे मग पटकन मी वेळच्या वेळी कामं आवरून घेते.
चेंज वगैरे केलं आणि आता मस्त किचन ओटा आवरून घेते, भांडे वगैरे आहे ना ते सर्व आवरून घेते, घरातलं झाडझूड करते. तर इतकं गार वातावरण आहे, इच्छा तर काही नाही, पण चला आता पटकन काम आवरून घेते आणि बोलते तुमच्यासोबत काम आवरता आवरता. चला मग.
तर ना किचनमध्ये ना काम करण्याची इच्छाच होत नाही, कारण की इतकं गार पाणी, अक्षरशः इतकं बर्फासारखं थंड पाणी ना, तर इतकं थंडी वाजते ना, तर आता हे थंडीच्या दिवसामध्ये काम करण्याची अजिबात इच्छा होत नाही मला. तुम्हाला असंच होतं का? मला तरी खूप आता सध्या आहे ना, जेव्हापासून ही थंडी वाढली ना, खूप खूप जास्त असं कंटाळायला लागला. असं वाटतं का शांत असं पांघरून बसून घ्यावं. म्हणजे इतकं थंड वाटतं ना, फरशी इतकी गार आहे ना, बिना चपलाचं तर राहूच वाटत नाही, नाहीतर खूप त्रास होतो. तर तरी पण मग काय करते, दुपारच्या टायमात जरा कोमट पाणी असतं ना, त्याच्यामुळे मग मी काय करते, भांडे वगैरे घासून घेते. थोडेसे घरातलं काही कामं असतील ना, ते पाण्यात जे आपण पाण्यात म्हणजे बाथरूम धुणं, फरशी पुसणं ह्या गोष्टी करून घेते. भांडे घासायचं सर्वात जास्त कंटाळा येतो, कारण की खूप गार पाणी असतं. तर भांड्यांचा एक पसारा गेला ना, तर मग बरं वाटतं, कारण की मग तो पसारा राहिला का अजून कंटाळायला लागतो. म्हणून मग दुपारच्या टायमात तरी भांडे तुम्ही पण असं घासत जा, म्हणजे कसं थोडंसं कोमट पाणी राहतं. आता मी हे पटकन भांडे वगैरे घासून घेते, नंतर तुमच्याशी बोलते.
असं छान किचन माझं क्लीन झालेलं आहे. सर्व किचनचं आवरून झालं किचन आता.
तर इथे मी ना भांडे वगैरे सर्व किचनचं तर आवरून झालं. त्याच्यानंतर मग मी लगेचच इथं बेडरूममध्ये ना जी कपाट्यावरचा पसारा आहे ना, म्हटलं तर चला तो झटकून घेऊ, धूळ वगैरे होऊन जाते. तर तिथलं आवरायचं आहे, तर ते म्हटलं चला आता आज आवरून घेऊ. त्या दिवशी फ्रीजवरचं आवरलं, त्याच्यानंतर इथं कपाटावरचं तर राहिलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला हे पण आवरून घेऊ. आणि मला लोटचे उशांचे कवर पण लावायचे आहे, ते पण लावून घेईन पटकन. तर असं ही कामं असतात. तर पटकन आता वरती हे जेवढं पसार आहे ना तेवढं आवरून घेते. आणि ना धूळ जास्त होऊन जाते, मग धुळीचं ना त्रास होतो. आणि इथं दोन दोन हेल्मेट पडलेले आहे, जी ते एकदम आवरायचा कंटाळा येतो. ह्या गोष्टींना म्हणजे लागत नाही त्या, पण खूप जास्त राहिल्या ना मग कंटाळा येतो का ते दोन दोन हेल्मेट आहे आता. तर आता नवी गाडी घेतली ना तर त्याचं एक हेल्मेट राहील, तर तीन तीन होऊन जातील. तर बघेल तर गावाकडे हे पाठवून देणार आहे. पप्पांना पण एक नाही, माझ्या पप्पांना एक घेऊन जावं लागेल. तर ते पडलेले मग ते काय ठेवायचे एवढे नाही का, तीन तीन होऊन जातील. आता नवीन आता नंबर प्लेट लावायची गाडीला, तर नंबर आलेला आहे. तर ते पण आता ते दोन तीन गोष्टी असतात ना ते येणार, त्याच्यासोबत हेल्मेट पण भेटतं, तर ते पण राहील. तर आद्विकचे ना LKGचे क्राफ्ट जे इथं नर्सरीला मी टाकलं होतं ना क्रिएटिव्हमध्ये, तर तिथले क्राफ्ट आहे खूप छान छान आहे, ते मी जपून ठेवलेले आहे त्याचे सर्व क्राफ्ट. तर ते तुम्हाला एका दिवशी दाखवेल मी नक्की, बॉक्समध्ये सर्व ठेवलेले आहे. तर म्हटलं चला आता फक्त आता आज आवरून घेते सर्व, एखाद्या दिवशी निवांत वेळ राहिला ना तर ते तुम्हाला मी दाखवणार. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी मुलांच्या आठवणी म्हणून मी ठेवत असते आणि मला आवडतात. त्यांचे दोघांचे लहानपणीचे फर्स्ट टाईमचे कपडेसुद्धा मी ठेवलेले आहे त्यांच्या, तर सॉक्स, हँड ग्लोव्ज असं नाही का ते ग्लोव्ज वगैरे अशा गोष्टी मी ठेवलेल्या आहे. मला खूप आवडतं अशा ह्या गोष्टी ठेवायला, आठवणी राहतील त्या गोष्टी. तरी तर धूळ वगैरे मी झटकून घेते पूर्ण. आणि काय होतं वर आपण खाली रोजच रेग्युलर आपलं आवरलं जातं, पण हे कपाटावरती जे वरच्या गोष्टी वरती असतात ना असं तिथं काही वस्तू ठेवल्या असतील ना तेव्हा ना खूप जास्त असं पसारा होऊन जातो ना मग त्याच्यामुळे. तर तेच मी आता म्हटलं चला आवरायला घेऊन घेते आणि सर्व आवरून बिवरून घेते पसारा. आणि सर्व जिथल्या तिथे ठेवून घेते ह्या बॉक्सेसमध्ये सर्व त्यांची पेन्सिल, एक्स्ट्राचं पेन्सिल, खोडरबर, शॉर्पनरचं असं बॉक्सेस बॉक्स असं ना ते सर्व एका बॉक्समध्ये मी ठेवून दिलेलं आहे. कारण की मग दरवेळेस दुकानात जाता येत नाही आपल्याला ना, म्हणून मग एकदाच मी आणून ठेवते आणि त्या बॉक्समध्ये राहता, मग त्यांना लागलं का आपण देऊ शकतो. कलर्स, पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर, बाकी त्यांच्या जे क्राफ्टच्या वस्तू असतात ना त्यासुद्धा मी अशा ठेवलेल्या आहेत. तर त्या नेहमी लागत असतात. तर ह्या सर्व असं गोष्टी मी बॉक्समध्ये भरून ठेवलेल्या, त्या कपाटावर ठेवला आहे तो बॉक्स. तर हे सर्व आता जागच्या जागी ठेवून घेते. आणि थोडेफार दिवाळीचे फटाके पण ठेवलेले आहे 31stला. तर तेव्हा खूप जास्तीचे आणले होते, तर ते बाकीचे फटाके उडले, तर म्हटलं चला आता 31st येतोय ना तेव्हा आपण मध्ये फोडून टाकूया. तर ते त्याच्यासाठी तेव्हा ठेवलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच 31stच्या दिवशी फोडणार तेव्हा. तर हे सर्व झटकून झालं आहे, आता इथं सर्व जागच्या जागी ठेवून घेते. आणि हे असं पसार थोडं थोडं कधी ना कधी असं आवरून घेतलं ना तर बरं पडतं, नाही ते एकदम ना आवरायला खूप कंटाळा येतो. आणि आज हाफ डे होता माझा आणि आज मी मस्त छान कोबीचे ना वेगळ्या पद्धतीने पराठे केले होते. खूप खूप जास्त टेस्टी लागले आणि त्याची रेसिपी नंतर मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे होती, पण मी नक्की नेक्स्ट टाईम जर पत्ताकोबी आणली ना त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे इथं ना आद्विकचं पियानो ना वरती कपाटावर होतं, तो कधीच सांगत होता काढ काढ काढ, तर आज मी काढले, आता त्याला देणार मी. तर तो त्याच्या बापासोबत बाहेर गेलेला आहे म्हणून मग तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, पण संध्याकाळी तो तुम्हाला दिसेन. तर इतकं छान वाटतं ना हे पियानो. तर मी आता मस्त आता वाजवते, थोडा वेळ बसते, माझं कपाटावरचं झालं आहे आवरून, तर तुम्हाला दाखवते कसं आहे हे पियानो. खूप भारी आहे. त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग वगैरे सर्व करता येतं आपल्याला. चला दाखवते मी तुम्हाला एकदा.
तर कपाटावरचं आवरून झालं, सर्व झाडझूड करून घेतली. नंतर उशांचे कवर वगैरे ते धुतले होते ना, तर चला म्हटलं लावून देऊयात आपण. तर लगेचच्या लगेच मग लावून दिले ना तर बरं पडतं. तर म्हणून मग मी सर्व हे लावून घेते. आणि इतकी थंडी ना जास्त, खूप जास्त थंडी वाजते. तर आज तरी बऱ्यापैकी मी घरातली क्लिनिंग करून घेतली, आवरून घेतलं, नाही तर मला रोज ना असं कंटाळाच येतो. पण मग म्हटलं चला आज आवरूनच घेऊयात. आज शनिवार, मग उद्या रविवारचं कसं थोडंसं आज आवरलेलं राहील ना, तर मग मला पण उद्या रविवारचा वेळ भेटेल. मग मला दिशूचे पण केस कापायला जायचं आहे रविवारी.
तर तिचे थोडंसं हेअरकट करायचं आहे, केस थोडेसे कमी करून आणायचे, तर बघू ते पण करायचं आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज बाकीचे कामं आवरून घेऊ आणि नंतर मग सर्व आपण उद्यासाठी वेळ भेटेल आपल्याला, काही दुसऱ्या गोष्टी असतील त्याच्यासाठी. तर इथं सर्व छान आवरून घेतलं, तुम्ही पाहिलं कपाटावरचं आवरून घेतलं. तर इथं झाडांना पण पाणी घालून घेते. माझे प्लांट्स इथं तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक रूममध्ये प्लांट्स आहे, प्रत्येक ठिकाणी हॉलमध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये, बाथरूममध्ये, किचनमध्ये, परत बाहेर एंट्रीला नाही का, एंट्रीला पण आपल्या घराच्या एंट्रीला पण एक प्लांट ठेवलेला आहे. तरी इथं मी आता लोडचे पण कवर लावून घेत आहे हॉलमध्ये पण. आणि इथं हे आद्विकचं हाऊस तो अजिबात ठेवू देत नाही मला. मी म्हटलं ठेवून देते आता, तर नको नको मला खेळायला लागतं. तर हाऊस पण इथंच मग ते हॉलमध्येच असतो तो. तर जेव्हा त्याला वाटतं तो खेळत बसतो तिथं आतमध्ये जाऊन, तर त्याचं इथंच राहतो मग. तर असं त्याचं असतं, त्याचे लय हट्ट असतात मग, त्याचे खेळण्या, त्याचे हे सर्व त्याला त्याच्याजवळ पाहिजे असतं त्याच्या गोष्टी. तर इथं आता सर्व हे आवरून घेते मी. आणि आज बऱ्यापैकी माझी क्लिनिंग होऊन गेलेली आहे. आज कपडे वगैरे काही नव्हते, काल धुतले. आता संडेला मी सर्व बाकीचे जे कपडे आहे ना ते धुवायला टाकेन. आणि संडेच्या दिवशीचं काही वेगवेगळे प्लॅन्स असतात किंवा कुकिंगचं असतं, कारण की संडेचा दिवस स्पेशल असतो. मग हे बनवायचं ते बनवायचं, काही ना काही असतं, नवीन पदार्थ काही ना मुलांना खाऊ घालायचे असतात त्याच्यामुळे. तर म्हणून मग संडेच्या दिवशी जरा वेळ भेटायला पाहिजे, म्हणून मग मी सॅटर्डेला बऱ्यापैकी कामं आवरून घेते. आणि कसं धूळ वगैरे झटकायचं हे ते, मग केस आपण कसं संडेला वॉश करतो ना, त्याच्यामुळे मग बरं पडतं. म्हणून मग मी संडेच्या दिवशी बऱ्यापैकी काम आवरून घेत असते. तर इथं दीदी ना भेळ बनवते, तर मस्त कांदा चिरलाय, कोथिंबीर, अशी भेळ बनवते खायला आम्हाला. दीदीनी ना भेळ बनवली ना मस्त, ती आता आम्ही TV बघत बघत खाणार आहे. थंडीचं सर्व आवरून झालं, माझा पसारा वगैरे सर्व आवरून झालं आणि आता मस्त छान TV बघत बघत आम्ही एन्जॉय करतो भेळ. चला मग एन्जॉय करतो. आणि असं होतं आजचा दिवस माझा शनिवारचा. सर्व झालंय आता आवरून. मी इथलं पण क्लीन करून घेतलं, तुम्ही पाहिलं सर्व झटकून वगैरे व्यवस्थित क्लीन केलं आणि झाले सर्व आवरून. चला आता मी नंतर बोलते. माझा हा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.